जसं राकेश दिघे तिकडं काँग्रेसनं उभा केलेला आहे ना, तसं तुला शरद पवारांनी उभा केलेला आहे महाराष्ट्रामध्ये. पण महाराष्ट्र आता तुला नाचू देणार नाही. हा, बस कर आता तुझा नालायकपणा. अरे, करोडो नोकऱ्या काय तुझ्या घरातून देणार आहेस का? अगं नालायक बाई, आत्ता समाजामध्ये काही नोकऱ्या दिलेल्या आहेत, जी सर्व्हिसदार आहेत, ज्यांना टक्केवारी जास्त नसताना सुद्धा त्या नोकऱ्या करत आहेत आणि माझ्या मराठा समाजाचे गोरगरिबांचे लेकरं आई बाप एवढं मेहनत करून त्यांना शिकवतात आणि भरपूर टक्केवारी असताना सुद्धा तुम्ही ओपन का म्हणून त्यांना नोकरी दिली जात नाही? हा, काही मग ज्या नोकऱ्या मिळालेल्या आहेत ती बाई तुझ्या घरातून दिलेली आहेस का? तुला काय दुश्मनी आहे मराठा समाजांच्या लेकरासाठी? तो नोकऱ्या घरातून देईल, दारातून देईल किंवा सरकारकडून देईल, तुला घुंगरं लागायची गरज कुठं आहे? तुझी काय एवढी आग व्हायली, आकांड तांडव चालू आहे तुझा. ते जरांगे पाटील तर तुझ्याविषयी कधी शब्द बी बोलत नाहीत, हे बी तुला दुःख की माझ्या लाईव्हला येऊन लाईव्ह बघितलं. अगं, तुझ्या लाईव्हला यायला तुझी तेवढी आहे का? कुणीतरी तुझ्याच माणसाने मोठेपणासाठी अकाउंट खोललं आणि तुझ्या लाईव्हला जरांगे पाटील आले असं दाखवलं. आणि तो माझ्याविषयी बोलत नाही, पण माझ्या लाईव्हला येतो. अरा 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 अरा. आणि काय तू तिकडं कुणाला, हा, तू तिकडं शरद पवाराकडे माग ना ओबीसीतून नोकऱ्या. हो बाई, मागितले असते शरद पवाराकडं, पण काय करणार, शरद पवार साहेब सत्तेत नाहीत. हे तुला डोकं असलं पाहिजे ना. माणूस ज्याच्याकडे अधिकार आहे ती देण्याचा किंवा ज्याच्याकडे सत्ता आहे त्यालाच मागणार. आणि आता भाजप सत्तेत आहे, जे आरक्षणाचा मुद्दा चालू आहे तेव्हापासनं भाजप सत्तेत आहे, मग भाजपलाच मागाव्या लागणार. आम्ही भाजप वाईट म्हणतच नाहू. आमच्या पोटाला भूक आहे, ती भूक मागतोय आम्ही भाजपकडं. मग तुझ्या का घुंगरं बांधायले बाई? तुला काय एवढं मिरच्या लागतात? एवढं काय दुश्मनी आहे तुझी मराठा समाजासोबत? आणि काय म्हणे तिकडं राहुल गांधी म्हणतो की माझी सत्ता आल्यावर, काय, माझी सत्ता आल्यावर मी आरक्षण रद्द करेल. हा त्याला काही बोलत नाही शेंबड्या. अगं शेंबडे, त्याची सत्ता आल्यावर आरक्षण रद्द करील म्हणतो तो. मग त्याची सत्ता येऊ द्यायची का नाही येऊ द्यायची, ही माझा गोरगरीब मराठा समाज, तमाम महाराष्ट्रातलं पब्लिक ह्यांच्या हातात आहे ग. पण आत्ता ज्यांच्याकडं सत्ता आहे त्यांनी नाही म्हणल्यानंतर हे बोलणारच ना जरांगे पाटील. आणि मोदी जर असं म्हणला असता तर हे ना किती हे केलं असतं, ते केलं असतं. अगं बरोबर आहे, कारण सत्ता मोदीची आहे. मग ज्याच्याकडं सत्ता आहे त्याला मागितल्यानंतर नाही म्हणल्यावर त्यांनी तनतन केलंच असतं. हेही तुला कळत नाही का?
तू त्या जरांगे पाटलाला नालायक माणूस म्हणते. अगं तू किती नालायक आहे, तुला कळतं का काय बोलती ती? जरांगे पाटलाला बेअक्कल म्हणती, पण तुला थोडी तरी अक्कल आहे का ग? जरांगे पाटलाला शेंबडा, तू तर प्रत्येकाला शेंबडं म्हणती. तुझ्याविषयी कोण बोललं की शेंबडं शेंबडं? मला वाटतं तू लहानपणापासून लई शेंबडी होती काही की बघ, खरंच शेंबडी होती. राहुल गांधी सत्तेत आल्यावरचं बोलतात, पण ती सत्ता येऊ द्यायची का नाही येऊ द्यायची ही पब्लिकच्या हातात आहे. आणि काय म्हणे हिला कुणाचा गडे, हा जरांगे पाटलांच्या पुरी जिथं क्लासला होत्या ना त्या टीचरचा, शिक्षकाचा सुद्धा हिला फोन आला. अहो हिला फोन मात्र खूप येतात बरं का. आता त्या शिक्षकानं काय सांगितलं ही पुढचं नाही सांगितलं, पण त्याच्या पुरी ज्या क्लासला होत्या त्या शिक्षकाचा मला फोन आला. बाई काय म्हणले ग शिक्षक, बाई काय म्हणले ग शिक्षक, म्हणजे नेमकं तुला काय सांगितलं ग? हितगुज केला असेल की नाही? तुझ्याकडे हितगुजाचे खूप फोन येतात, खूप. माझ्या बाबतीत पण तीच झालतं गो बाई. मी तुझ्यावर दोन गोष्टी बोलले की तुला माझ्याविषयी फोन आला, मग तू कुठलेच पुरावे नाही देऊ शकले. मी तुला एवढं बी म्हणलं तर तू एका बापाची असेल तर ती रेकॉर्डिंग टाक किंवा फोन नंबर टाक. आधी तर तू काय म्हणली, त्याचा फोन बंद दाखवतो, मी त्याला खूप प्रयत्न केला. पुन्हा म्हणली मी फोन नंबर खूप शोधला. पुन्हा रेकॉर्डिंग म्हणलं तर म्हणती माझा व्हॉट्सअपला आलता. मग जर कॉल व्हॉट्सअपला आलता म्हणजे तुला कुणाचे फोन नाहीत येत. तुझ्या ही भाकड गप्पा रंगवून सांगण्याची सवय, भाकड गप्पा. आणि तू परत, आणि एवढंच नाही, माझ्याविषयी तर तुला भाकड गप्पा मारल्या होत्या. इकडं म्हणायची हिचा तपास चालू केलाय, मी पोलिसात केस केली, आणि इकडं तर म्हणायची मी हिच्या सोसायटीत गेले, सोसायटीतल्या बायकांनी असं सांगितलं तसं सांगितलं. बरं असू देत, माझ्या गोष्टी बाजूलाच ठेव, मी महत्वाचंच बोलते. दुसरं एक तू उदाहरण दिलंस ती म्हणजे अर्जुनाचं आवडलं राव आपल्याला, पण त्याच्यात फक्त जे पार्ट आहेत ना ते चुकीचे सांगितलेस. अर्जुनाचं, श्रीकृष्णाचं आणि कौरवांचं. कौरवाकडे स्वतःची पण सेना भरपूर होती बरं का. अर्जुनाची फक्त 5 सेना होती, 5 पांडव भाऊ त्यांचे त्यांचेच होते. मग कौरवाला कृष्णानं म्हणले की तुला मी पाहिजे का सेना पाहिजे? कौरवानं सेना मागितली, हेही योग्य आहे. अगदी तुम्ही तेच करत आहात आता. तुम्ही ना ही भाकड गप्पा मारणारे दुर्योधनासारखे खोटारडे लोक तुमच्या शेजारी विळका जमा करून बसत आहेत जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायला. पण अगदी पांडवासारखे जरांगे पाटील ही एकटेच संघर्ष करत आहेत, कारण त्यांना माहिती आहे सत्य, ते सत्तेच्या मार्गाने जात आहेत आणि विजय हा नेहमी सत्याचा होतो आणि त्याची पोचपावती पण आलेली आहे. जेव्हा 58 लाख नोंदी सापडल्या, 8 लाख प्रमाणपत्र घरपोच केले झालेत, तो विजय सत्याचा आहे. आणि ह्यामुळंच आता तुमच्या बुडाला आग लागलेली आहे, ह्यामुळंच बुडाला आग लागली आणि हा आकांत तांडव चालू आहे.
आणि तुम्ही जी जरांगे पाटलाला दुर्योधन सिद्ध केलं, दुर्योधन जरांगे पाटील नाही, तुम्ही लोक दुर्योधन आहेत. जी सेना घेऊन म्हणजे तुम्ही असं भुंकायला आता मधीच नाही का बारसकर, असे अनेक लोक पैदा झाले जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला, मराठा समाजाच्या विरोधात बोलायला. आणि हा तुझं खरं दुखणं पुन्हा बाहेर काढलंसच की तू. मतदान येणारं इलेक्शन कुणाला निवडून द्यायचं? आता मी म्हणत नाही, आमचं मुळीच हे मत नाही ना, जरांगे पाटलांचं सुद्धा हे मत नाही की तुम्ही भाजपला मतदान करू नका किंवा निवडून देऊ नका. आमचं हेच मत आहे, आमचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे ते आम्हाला आरक्षण द्या, आमच्या गोरगरीब समाजाला आरक्षण द्या, आमच्या समाजाला आरक्षण द्या, आमचा हाच मुद्दा आहे. खुर्चीवर तुम्ही तिकडं कुणीही बसा, आम्ही नाही म्हणत, फक्त आमच्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय दूर करा, आमचं हेच मागणं आहे. आम्ही कधी म्हणलं तुम्ही कुणाला निवडून द्या आणि कुणाला देऊ नका, पण तुझं खरं दुखणं समोर आलं बरं का. धर्मासाठी मी संघर्ष करत आहे आणि धर्मासाठी निवडून देणं त्यांना गरजेचं आहे, बहुसंख्येनं एक होणं गरजेचं आहे. पण मी धर्मासाठी निवडून द्या म्हणत नाही, कारण प्रत्येक जाती आणि धर्म स्वतःला प्रिय असतो. ज्याच्या त्याचा धर्म ज्याची त्याला प्रिय असतो, ज्याची त्याची जात ज्याची त्याला प्रिय असते. प्रत्येक माणूस स्वतःच्या धर्मासाठी संघर्ष करत असतोच. त्यामुळं मी धर्मासाठी म्हणत नाही तर मी सत्यासाठी म्हणते आणि विजय सत्याचा होतो. आणि मी ह्या तमाम समाजाला एकच कळकळीची विनंती करेन, पक्ष कोणता हे बघून तुम्ही मतदान करू नका, पक्ष कोणता हे बघून तुम्ही एकी दाखवू नका, किंवा कुठल्या धर्मातला पक्ष आहे म्हणून एकी दाखवू नका. कारण समजा आपण हिंदू आहोत आणि कुठला तरी पक्ष हिंदू धर्माच्या साईडकडून बोलतो म्हणून फक्त आपण त्याला मतदान करायचं, प्लीज असं करू नका. तुम्ही फक्त मतदान ह्याच्यासाठी करा. नेता कुठल्याही धर्मातला, सॉरी, नेता कुठल्याही पक्षातला असू द्या, पण तो नेता जनतेचं किती हित करतो, जनतेसाठी किती संघर्ष करतो, तो गोरगरिबांचा वाली आहे का, गोरगरिबांचं म्हणणं ऐकून घेतो का, गोरगरिबांना न्याय देतो का, गोरगरिबांच्या लेकराचं हित करतो का, हे बघून मतदान करा. कारण हे जे रोगी लोक आहेत ना, हे रोगी लोक आता ही भुंकणाऱ्या बाईसारखे, त्यांना फक्त कुठल्या तरी एका पक्षाला पुढं न्यायचं आहे, कुठल्या तरी एका पक्षाला पुढं न्यायचं आहे. आत्ता मला सांगा, जेव्हा आता तुम्हाला सांगते, हिनं धर्माच्या गोष्टी केल्या, बरं झालं की मी धर्मासाठी पुढं जाते हिनं सांगितलं. मग ज्या वेळेला पौंडमध्ये एक मुसलमानाचा मूर्ख पोरगा देवीच्या मूर्तीवर मुतला, तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं, त्यावर तिनं फक्त एक रील्स टाकली, ती बी जी संघर्ष करायलेल्या गाड्या पळायलेला व्हिडिओ होता ना, मोर्चा काढलेला, आंदोलन केलेला, त्याचा फक्त व्हिडिओ टाकला, पण लाईव्ह येऊन का नाही बोलली? बाकीच्या सगळ्या गोष्टी लाईव्ह येऊन ही बोलू शकते ना, धर्माचं रक्षण करते. अन्नपूर्णा देवी ही हिच्या धर्मातली नाही का? पौडची घडलेली घटना हिच्या धर्मातली नाही का? नाही का? तुम्हीच सांगा ना. हिनं जर म्हणती ना मी फक्त धर्मासाठी काम करते, तर मग पौंडची जी घटना घडली त्याच्यावर हिनं लाईव्ह येऊन चार गोष्टी का नाही बोलली? बाकीच्या तर सगळ्या गोष्टी हिनं लाईव्हवर स्वतः येऊन बोलती. आत्ता बघा ना, आजचाच व्हिडिओ मतदानाविषयी हिनं लाईव्हवर बोलायली की का आपण मतदान करायचं तर धर्म वाचवायचं. अहो धर्म, आपण धर्माचं सगळेच रक्षण करते आहोत आणि धर्माचं रक्षण ही कोणते नेते आणि पुढारी नाही तर समाजानं करणं गरजेचं असतं. धर्माचं रक्षण हा समाज करतो, नेते पुढारी ही फक्त खुर्चीचं रक्षण करतात, हे फक्त खुर्चीचं रक्षण करतात. आणि मी असं कधीच म्हणत नाही तुम्ही कुठल्या पक्षाला पाडा किंवा कुठल्या पक्षाला पुढं आणा. मी फक्त एक म्हणते, जो गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांचा वाली आहे, तुम्ही त्यांना निवडून द्या. माझं स्पष्ट मत आहे. मग ते कुठल्याही पक्षात मध्ये असू देत, पण जो समाजाचं हित करतो, समाजकार्य करतो, समाजाचा विकास करतो, त्यांच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे, त्यांना निवडून देणं गरजेचं आहे. मग ते कुठल्याही पक्षामधले असू देत, पण धर्माच्या नावाखाली अखंड तांडव करणारे. आणि ही जी जरांगे पाटलांची जी लढाई आहे ती खरंच अगदी महाभारतासारखी आहे. ही कौरव लोक भरपूर उभे आहेत त्यांच्यावर कटकारस्थान करायला, सगळे नाटकं करायला, खोटे अफवा पसरवायला, पण अगदी अर्जुनासारखं जरांगे पाटील ही गोरगरीब मराठा समाजाच्या सोबत आहेत, स्वतःच्या कुटुंबाचा नाही विचार करता. तर आपल्याला जरांगे पाटलांची साथ द्यायची हे विसरू नका. कुणाच्या बी अशा भाकड गप्पा भूलथापेला येऊ नका, कारण ह्यांचे कामच ते आणि ह्यांना तेच सिद्ध करायचे.